nagpur शहरातील अस्वच्छता आणि कचऱ्याच्या समस्येवरून सातत्यानं प्रश्न उपस्थित होत आहेत. यातच स्वच्छ भारत मिशनच्या क्रमवारीत चांगली कामगिरी न राहणं ही शहरासाठी निराशाजनक बाब आहे. या विभागाची जबाबदारी असलेल्या मनपाच्या अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल यांनी मात्र यावर सकारात्मक उत्तर देत शहर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू असून त्याचे भविष्यात चांगले परिणाम दिसून येणार असल्याचं सांगितलं आहे. nagpur शहरात अनेक प्रकारच्या समस्या आहेत. nagpur शहर स्वच्छ ठेवण्यासाठी मनपा अनेक प्रयत्न करते आहे, तरी देखील यश मिळत नाही आहे. या विभागाची जबाबदारी असलेल्या अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल यांनी यावर स्पष्टीकरण देताना अनेक प्रकारचे प्रयत्न होत असल्याचं सांगितलं आहे. अनेक सकारात्मक सुधारणा झाल्या असून भविष्यातही त्या दिसतील असं गोयल यांनी म्हटलं आहे. कचरा संकलन प्रणालीमध्ये सुधारणा करण्यासाठी मनपा 1 सप्टेंबरपासून आत्मनिर्भर वॉर्ड कार्यक्रम सुरू करणार आहे. या संदर्भात नागपुरातील कचरा संकलन करणाऱ्या कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांना घरोघरी जाऊन कचरा उचलण्याचं मार्गदर्शन करण्यात येत आहे. या शिबिरात स्वतः अतिरिक्त आयुक्त उपस्थित होत्या. त्यांनी या कर्मचाऱ्यांना नागरिक म्हणून त्यांच्या कामाची जाणीव करून दिली आणि त्यांच्या कामातील त्रुटींबद्दलही त्यांना खडसावलं.
ये संडे छोड़ने से पहले संडे महाल एरिया में मैं और मल्ले साहब घूम रहे थे। 7:45 बजे आपका यही चल रहा था कि मेरा हेल्पर आने का है, उसका खाना लाने का है, उसने गाड़ी में अपना वो पावड़ा पावड़ा म्हणतो ना अपन, वो उठाने का है, यही चल रहा था 7:45 बजे तक। आप ये समझिए कि हम भी देख रहे हैं, आपका 7 बजे राउंड शुरू होना अपेक्षा है, आपका राउंड पूरा जो आपके निर्धारित किए गए हैं, हो सकता है कि उसको आपका राउंड 3 ट्रिप में हो जाए, हो सकता है कि आपको चौथी ट्रिप भी मारनी पड़े। वो जब तक आपके 1100 घर, 1000 1100 घर हर गाड़ी को दिए होंगे, 900 से 1100 घर होंगे आपकी हर गाड़ी को, जब तक वो पूरा नहीं होता तब तक आपका कार्य उस दिन का पूरा हुआ नहीं है।
कामात हलगर्जीपणा करणाऱ्या एजन्सीच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या चुका सुधारण्याच्या गोयल यांनी सूचना दिल्या. nagpur शहरातील घरोघरी कचरा उचलण्याची जबाबदारी असलेल्या 2 कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांसोबतच मनपाच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या कामाबाबतही सातत्यानं प्रश्न उपस्थित होत आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल यांनी दिली आणि मनपा काय पावलं उचलत आहे हे सांगताना या कामासाठी मनपा आता इंदूरमध्ये काम केलेल्या टीमची मदत घेत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
आपल्याकडे आपण IC agency नियुक्त केलेली आहे, जे आपल्याला लोकांपर्यंत पोहोचण्यामध्ये, अवेअरनेस कॅम्पेन्स करण्यामध्ये आपल्याला मदत करतायत. त्यासोबत बरेच काही असे गुड प्रॅक्टिसेस आहे ज्याच्यातून आपण शिकू शकतो. त्यामध्ये एक अशी आहे की आपण गाड्या मॅपिंग केलेली आहे, रूट्सवर त्यांना डिफाईन केलेलं आहे. तर रूट्समध्ये ज्या ज्या प्रकारे त्यांनी की कोणत्या ऑर्डरमध्ये ती गाडीने गेलं पाहिजे, तसे आपण इंदोरचा एक मॉडेल पाहून आपल्याकडे सुद्धा राबवत आहोत आणि मला नक्की अपेक्षा आहे की याच्यामधून आपल्याला आउटपुट चांगला मिळेल आणि 100% कव्हरेज आपण दररोज इन्शुअर करू शकणार आहे.
स्वच्छ भारत अभियानाच्या क्रमवारीत कचऱ्यावर प्रक्रिया करण्याच्या कॅटेगरीत मनपा नेहमीच मागे राहते, कारण सध्या या संदर्भात कोणतंही काम केलं जात नाहीये. या कामासाठी मनपानं नेदरलँडच्या सुसबीडी कंपनीशी यापूर्वीच करार केला आहे. कंपनी 2025 पासून काम सुरू करणार असून कंपनीला दररोज 1100 मेट्रिक टन कचऱ्यावर प्रक्रिया करण्याचं उद्दिष्ट देण्यात आलं आहे. मात्र सध्या डम्पिंग यार्डमध्ये असलेला कचरा नष्ट करण्याचं काम सुरू आहे. मनपा कचऱ्यावर प्रक्रिया करणं आणि सुक्या कचऱ्याच्या पुनर्वापरावर अधिक लक्ष देत असल्याचं त्यांनी सांगितलं. या कामात गुंतलेल्या कर्मचाऱ्यांचं मनोधैर्य उंचावण्यासाठी अतिरिक्त आयुक्तांनी शनिवारी मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं होतं. मनपाचे उपायुक्त डॉक्टर गजेंद्र महल्ले हे देखील या शिबिराला उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट दिनेश सातपुतेसह दिव्येश द्विवेदी, UCN news, Nagpur.